Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज सकाळचे बघा आता साडेदहा वाजलेले आहेत आणि ही माझी मुलगी विरांशला घेऊन पुढे आलेली आहे आणि मी मागे तिच्या आहे. तर आम्ही प्री स्कूलसाठी मुल विरांशच्या स्कूलसाठी म्हणजे प्ले ग्रुपसाठी आम्ही चौकशी करण्यासाठी दोन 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 तीन तीन ठिकाणी फिरतो आहे. विरांश
मीनांशला स्कूलला घालायचं ना, घालायचं का मीनांशला स्कूलला?
आता विरांश दोन तीन महिन्यांनी होईल दोन वर्षाचा, त्याच्यामुळे
कुठं दीदी? कुठली दीदी? दीदी कुठे? हे मीनांश पापा कुठे?
त्याच्यामुळे आम्ही त्याला <clears throat> म्हणजे डे केअर म्हटलं तर चालेल, प्ले ग्रुप आता कुठल्या ह्याच्यामध्ये बसतो नेमकं तो प्ले ग्रुपमध्ये बसतो असं आम्ही दोन तीन ठिकाणी विचारलं तर विरांशाला प्ले ग्रुपमध्ये बसेल म्हणजे त्याचं वय, तर त्याच्यामुळे
दिसला का मीनांश पापा कुठे? बॉल. हे बघ इथे समोर काय दिसलं ना तुला? समोर ॲपल दिसलं का? हे ना ना
विरांशा पडशील. चला आता आम्ही
श्लोक बिक नसतं ते युरोकिड श्लोक घेणार का?
स्कूलमधून आलो. आम्ही विरांशी स्कूल बघितले, प्री प्ले ग्रुप प्ले ग्रुपचं चाललं आहे सध्या.
म्हणतात आता हे युरोकिड जायचं पोरांना ते श्लोक थोडी घेतात. स्कूलला त्याच्यानंतर काय काय त्यांना सांगितलंय.
इकडे घ्यायचं का तिकडे घ्यायचं ॲडमिशन, कुठं घ्यायचं हे चाललेलं आहे. सगळीकडे फी इतकी भरमसाठ आहे. एवढ्या एवढ्या पोरांना एकावन्न हजार, चाळीस हजार.
अगं पुढच्या वर्षी एक लाख ऐंशी हजार आहे, मग तेव्हा काय करशील?
नाही ते स्कूलमध्ये आहे
स्कूलमध्ये काय असं एवढंच असतं ते. स्कूलमध्ये पण काय शिकवत नाही असते, पोरांचं फार महाग आहे शिक्षण.
मग काय, पण नाही काय बघ ना, म्हणजे त्यामध्ये एवढं काय आहे ना शिकवतात असं,
तू म्हणलं ना एक ऐंशी.
एवढं काय शिकवतात की एकावन्न हजार रुपये घ्यायला किंवा महिन्याला सात हजार रुपये घ्यायला दोन तासाचे.
पुढच्या वर्षी ऐंशी वगैरे असेल, सत्तर वगैरे असेल.
अगं स्कूलमध्ये मेन स्कू स्कूलमध्ये ठीक आहे ना गं असं म्हणते.
ही स्कूलच आहे युरोकिड्स.
हां हो स्कूल आहे पण प्ले ग्रुप आहे ना अजून सध्या असं म्हणते. प्ले ग्रुप आहे अगदी मोठीच.
अजून काय काय
फार शिक्षण महाग झालंय बाबा.
Eurokids, Euro music, math lab, mind star Eurokid म्हणजे काय त्यांचं ते खेळ
आमची लेकरं आमची लेकरं ना काही कमी पैशामध्ये शिकलेली, काय पैसा नाही लागला. ए लागेल लागेल. हे बघा विरांश आमचं एवढं एवढं हे ना.
वगैरे त्या ह्याच्यामध्ये शिकवणार म्हणजे ख मा काय मा
आणि पिल्लू ते स्कूलमध्ये घसरगुंडी होती, त्या लगे घसरगुंडीवर घसरगुंडीवर म्हणून तू घसरगुंडीवर चढला ना, तिथं घसरगुंडीवर कसं चढला विरांशा?
टा कॅट म्हणजे का त्याच्यानंतर मॅथ लॅबमध्ये
हां लगे घसरगुंडीवर चढला, छोटी घसरगुंडी होती लगेच चढला.
नंबर, मग तुम्हाला मेसेज येणार एक दिवस आधी की टुमॉरो ब्रिंग your kids.
हे बघा मी विरांशकडे ना मगाशी चाले सहा वाजता हे तिकडे आले होते मिस्टर आणि म्हटले की असं मामीचा बड्डे आहे तर तिकडे जाऊ, वाढदिवस आहे ह्यांच्या मामीचा वाढदिवस आहे तर तिकडे जाऊ म्हटले सहा वाजता. म्हणून मी तिचा कॉल झाल्या झाल्या निघाले. ती म्हणली जा म्हणली मम्मी, आणि मी आले. आणि मग तर ह्यांनी हे म्हणजे नको, कॅन्सल झालं. तर मी देवापुढे दिवा बिवा लावलेला आहे, तेच जायची तयारी करत होते, पण कॅन्सल झालेलं आहे. आणि आज सकाळी बघा पुन्हा एका शाळेत आम्ही जाऊन आलो विरांसाठी. डे केअरला, day care plus play group पण असतो ना, तर तिथं शाळेत घालूया. आता तो बघा आता एक वर्ष नऊ महिने त्याचे आता पूर्ण झालेले आहेत. अजून दोन महिन्यांनी तो दोन ती तीन महिन्यांनी अजून तो दोन वर्षाचं होऊन जाईल, म्हणून त्याला आता शाळेत घालायचं चाललेलं आहे. तर बघा केवढं केवढे रेट चाललेत बघा. आता एवढ्याशा लहान मुलाला शाळेत घालायचं म्हटलं तरी पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये, म्हणजे महिन्याचे दोन तासासाठी तीन तासासाठी सात सात हजार सहा सहा हजार रुपये घेतात बघा. कुठं कुठं पस्तीस हजार, कुठं चाळीस हजार, कुठं साठ हजार, कुठं महिन्याला सात हजार सहा हजार, दोन तासासाठी सहा हजार आहेत बघा. म्हणजे एका तासाला तीन हजार रुपये असे रेट चालले. आणि किती खर्चिक शिक्षण आहे बघा. म्हणजे अजून डे प्ले ग्रुपपासूनच एवढा खर्च आहे म्हटल्यानंतर कसं व्हायचं. चला मी तर लागली स्वयंपाकाला. बघा भात वडाचा कुकर लावलेला आहे. आत्ताच विरांश येऊन गेला. आज दुपारी विरांश दोन वाजताच उठलेला आहे झोपेतनं, बाराला झोपून दोनला उठलेला आहे. त्याच्यामुळे फार किरकिर करायला लागले आज. त्याची काही झोप काही नीटशी झाली नाही आहे. दोन तास कसं कसं झोपलेलं आहे. नाही तर रोज बघा एक वाजता झोप, साडेबाराला झोपतो जवळजवळ, आणि चार वाजेपर्यंत पावणे चार चारपर्यंत झोपतो. म्हणजे चांगले तीन साडेतीन तास झोप होते ती, पण आज काही दोन तासच झोपलेलं आहे. बघा इकडे माझा स्वयंपाक झालेला आहे सगळा. फक्त आता बघा तूप तूप कडवायचं काम चाललेलं आहे. आणि तूप कडवलं की मग आम्ही जेवायला बसतो. आणि इकडे कधी लिस्ट महिनाभरची किराण्याची यादी चालली हो.
झालं का? बघ एकदा वाचून बघ.
हे बघा आमचं जेवण झालेलं आहे आता. आणि मगाशी बघा तूप मी कडवताना अर्धवटच ठेवलेलं आहे, तर आता ते तूप कडून घेते पूर्ण. आणि बघा गरिबांना शि गरिबांनी शिक्षण घ्यावं का नाही, कारण का एवढे किमती एवढे फीज आहेत, बापरे शाळांच्या फीज. म्हणजे अजून play group, nursery play group ह्यांनाच एवढ्या फीज म्हटल्यानंतर कसं व्हायचं सांगा. मला आठवतं बघा आम माझ्या दोन्ही मुलींना ना शिकवलं त्यावेळेस तर काय असा प्ले ग्रुप नव्हता किंवा फक्त नर्सरी हे होतं, छोटा गट मोठा गट असा होता.
माझ्या मुली ज्या शिकत होत्या त्यावेळेस L K G U K G होतं, नर्सरी नव्हती. म्हणजे असं की प्ले ग्रुप, नर्सरी असं काही नव्हतं. आणि एवढी फीज द्यायची आमची ऐपत पण नव्हती. माझ्या मुली बघा गरिबीतनं शिकलेल्या आहेत, मोठ्या झाल्या, त्यांना मग फीज नव्हतीच पहिलाच पहिल्यापासून शाळेमध्ये. आणि आता बघा एवढी फी ऐकल्यानंतर मग आपल्याला वाटतं बापरे एवढं अजून पोरगं डे केअर म्हणजे अंगणवा अंगणवाडी म्हणले तरी चालेल किंवा हे पाळणाघर, डे केअर म्हणजे पाळणाघर, अंगणवाडी अंगणवाडी नाही पाळणाघर. पाळणाघरामध्येच पन्नास पन्नास साठ साठ हजार वर्षाला आणि मंथली सहा हजार रुपये दोन तासाला म्हटल्यानंतर किती बघा ना फीज आजकाल किती वाढलेली आहे. काळानुसार खरं आपल्या आपल्याला पण बदलावं लागतं म्हणा. तेच माझी मुलगी म्हणते, मम्मी तू कुठल्या ह्याच्यामध्ये राहत राहतीस म्हणे, आता फीज सगळीकडे तेवढीच आहे मम्मी, तू कुठं कुठल्या जमान्यात राहती, मला नेहमी म्हणत असते ती, कुठल्या जमान्यात राहती बाई तू. पण आपण एवढी ऐकल्यानंतर आपल्यालाच वाटतं ना बापरे एवढी फी का. काळानुसार बदलायला पाहिजे खरं आहे, पण आपलं मन नाही मानत ना. आपल्याला वाटतं बापरे आत्ताच मा मी म्हणलं अगं तेवढ्या तुमच्या चाळीस पन्नास हजारमध्ये तुमच्या इंजिनिअरिंगची चार वर्षाची फी आम्ही दिलो, पन्नास चाळीस हजार चार वर्षाची, म्हणजे प्रत्येक वर्षी दहा दहा हजार रुपये. आता एवढी फी भरायची म्हटल्यानंतर, आणि मुली पण तयार असतात फी भरायला खरं, आता पोरांच्या फी भरायला त्या नाही म्हणत नाहीत, पण आपल्यालाच वाटतं बापरे एवढी मोठी फी. चला असं आपल्यालाच कसं आपण गरिबीतनं दिवस काढलेले आहेत आणि एवढी एवढी मोठी फी कधी भरली नाही आपण पोरांची. इंजिनिअरिंग एवढं झालं तरी एवढ्या फीज काही एकदम भरलेल्या नाही आहेत आणि फी लागलीच नाही तरी एवढी आम्हाला, त्याच्यामुळे वाटतं असं. चला तर इकडं माझं तूप कडत आलेलं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.